उद्धव ठाकरेंना लोकसभेच्या निवडणुकांमध्ये जे घवघवीत यश मिळालं, खर तर लोकसभेच्या या सामन्याचे ते खरे मॅन ऑफ the match म्हणावे लागतील आणि त्यांच्या पाठीशी असणारा शिवसैनिकांचा थवा ही खरं तर उद्धव ठाकरेंची खरी ताकद. शिवसेनेमध्ये जर दम काय असेल, शिवसेनेची ताकद काय असेल तर शिवसेनेचे निष्ठावंत मावळे. पण उद्धव ठाकरे साहेबांची परिस्थिती, दोन गड मात्र त्यांचे, दोन मावळे मात्र त्यांचे, दोन सिंह मात्र त्यांचे हे निवडणुकीत पराभूत झाले. म्हणजे गड आला, नऊ गड उद्धव ठाकरेंनी ताकदीनं जिंकले. ती ताकद उद्धव ठाकरेंच्या कर्तृत्वाची आहे, उद्धव ठाकरेंवर लोकांनी टाकलेल्या विश्वासाची आहे. पण दोन ठिकाणी मात्र, खास करून तीन ठिकाणी मात्र त्यांना पराभव हा पत्करावा लागला. पहिली जागा म्हणजे ठाण्याची आणि दुसरी जागा म्हणजे सतत त्या ठिकाणी संघर्षाला तोंड देणाऱ्या विनायक राऊत साहेबांची, जी कोकणातली रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघाची. मला माहिती आहे विनायक राऊत साहेब असतील किंवा राजन विचारे साहेब असतील, ज्या पद्धतीनं उद्धव ठाकरेंच्या फोडाफोडीचं जे काही पक्षीय राजकारण झालं त्याच्यामध्ये हे दोन खंबीर मावळे खंदे समर्थक ताकदीनं पाठीशी उभे राहिले. विचारे साहेब असो किंवा विनायक राऊत साहेब असो, तुम्ही जरी निवडणुकीत तात्पुरत्या कमी मतांनी पराभूत झाला असला तरी तुम्ही लोकांच्या मनामध्ये मात्र प्रचंड जागा निर्माण केलेली आहे. ज्यावेळेस उद्धव ठाकरेंचा पक्ष फोडला, मुख्यमंत्री पदावरून पाय उतार व्हावं लागलं, आमदार पळवले, खासदार पळवले, चोर चोरीच करायला येत असतात, दरोडेखोर दरोडेखोर असतात आणि सगळ्यात महत्वाचं लुटारू हुई लूटच करतात. त्यावेळेस मात्र गस्त घालणाऱ्यांनी सावध राहायला पाहिजे. कदाचित ती चूक असावी, कदाचित भोलतापांना बळी पाडलेलं असावं, जी झालेली चूक आहे ती भरून काढता आली नाही, परंतु ठाकरे हे खचले नाहीत. बरं, ठाकरे नावातच इतका दम आहे, ठाकरेंच्या शब्दातच इतका दम आहे, ते महाराष्ट्राची हवा बदलू शकतात. तसंच झालं. परंतु जो राजकीय गेम शिवसेनेशी करण्यात आला तोच राजकीय गेम राष्ट्रवादी काँग्रेस सोबत करण्यात आला. शरद पवारांना सुद्धा त्याच पद्धतीनं गाफील ठेवून पक्ष फोडला, पळवला. उद्धव ठाकरेंना सुद्धा तशाच पद्धतीनं गाफील ठेवून सोबतच्या जवळच्याच लोकांनी पाठीत खंजीर खुपसला. उद्धव ठाकरेंनी वेळेची वाट पाहिली, ज्यांनी ज्यांनी फोडण्याचं काम केलं, फक्त माझ्या सारख्या एक सामान्य महाराष्ट्रातल्या चळवळीतल्या कार्यकर्त्याची एक इच्छा होती की जेवढे उद्धव ठाकरेंनी उमेदवार त्या ठिकाणी त्यांनी वाटून घेतल्या जागा, जेवढ्या शरद पवारांनी वाटून घेतल्या ते सगळेच्या सगळे यायला पाहिजे होते. आणि मग ह्या सत्ताधाऱ्यांच्या छाताडावर बसून उद्धव ठाकरेंनी प्रश्न विचारायला पाहिजे होता. आता कसं वाटतंय? गोड गोड वाटतंय का? पण तरी सुद्धा कमी नाही. जेवढ्या जागा सत्ताधारी भाजपच्या तेवढ्याच ताकदीच्या जागा उद्धव ठाकरेंच्या, शरद पवार साहेबांच्या. काँग्रेसने सुद्धा स्वतःचं कर्तृत्व फक्त जर समन्वय ठेवला असता, जर सोबतच्या आघाडीतल्या समविचारी लोकांना सोबत घेतलं असतं तर पुण्यातला सुद्धा विजय हा विजयच राहिला असता. तिथं पराभूत होण्याची गरज नव्हती. परंतु यांच्यातच एवढ्या कुरघोड्या आहेत, यांच्यातच एवढे गटतट आहेत, यांच्यातच तू बडा की मै बडा आहे. दुसऱ्यांना ह्यांनी विचारलं नाही, दुसऱ्यांना सोबत घेतलं नाही, म्हणून तिथं काँग्रेसचा पुण्यामध्ये पराभव झाला. पण उद्धव ठाकरेंनी मात्र लोकसभा निवडणुकीत मग विदर्भ असेल, मग मराठवाडा असेल, मग पश्चिम महाराष्ट्र असेल किंवा कोकण किंवा संपूर्ण महाराष्ट्र असेल, मतांचा टक्का किंवा सोबत घर त्या ठिकाणी फुटलं गेलंय, सगळं चोरून नेलंय, तरी पण घर उभा करायचं जोक नाही. पण दम लागतो स्वतःच्या कर्तृत्वावर स्वतःच उभं करायला. दुसऱ्याचं पळवून आणण्यात पुरुषार्थ नसतो, दुसऱ्यांचं पळवण्यात पण पुरुषार्थ नसतो, स्वतःच निर्माण करायला दम लागतो. हा इतिहास आहे. आणि इतिहासातून काय प्रेरणा घेतली? जे जे निष्ठावंत होते, मग ते धाराशिवचे ओमराजे असतील किंवा परभणीचे असतील किंवा तुम्हाला जे जे आपले महत्वाचे वाटतात, जे जे नऊ खासदार ताकदीनं निवडून आले ते सगळे खासदार उद्धव ठाकरेंनी स्वतःच्या बळावर आणले, महाविकास आघाडीच्या बळावर आले, इंडिया आघाडीच्या बळावर आले. आणि सगळ्यात महत्वाचं, या सगळ्यांना जे जे फोडाफोडीचं राजकारण करत होते त्यांच्या नाकावर टिचून आले. पण फक्त एक गोष्ट झाली जी दुर्दैवाने परत सांगावी लागते, ठाण्यामधून राजन विचारे साहेब यायलाच पाहिजे होते. जुने निष्ठावंत शिवसैनिक, बाळासाहेब ठाकरेंच्या मुशीतले शिवसैनिक, उद्धव ठाकरेंच्या शब्दाला प्रमाण मानून चालणारे शिवसैनिक राजन विचारे साहेब निवडून यायला पाहिजे होते. विनायक राऊत साहेब जे सिंधुदुर्ग रत्नागिरीमधून राणे साहेबांच्या विरोधात काही मतांनी पडले, विनायक राऊत साहेबांचा प्रामाणिकपणा वाखाणण्याजोग आहे.
विनायक राऊत साहेबांनी सुद्धा त्या ठिकाणी निवडून यायला पाहिजे होतं. हरकत नाही, एक वेळ संधी दुसऱ्याला देऊन बघा, पुढची संधी मात्र ताकदीनं परत एकदा बळ निर्माण करून निवडून येण्याची आहे आणि ते आल्याशिवाय राहणार नाही. पण सगळ्यात महत्वाचं अमोल कीर्तीकरांचं, ज्यांचं या नाव या चर्चेमध्ये नाही घेतलं तर माझ्या सुद्धा मनाला बरं वाटणार नाही. पण मला जर संधी मिळाली असती मुंबईमध्ये फिरण्याची, मला संधी मिळाली असती ह्या सगळ्या लोकांच्या प्रचारासाठी फिरायची, तर नक्कीच दोन दोन कामं असे ना त्यांच्या पदरामध्ये मी जास्तच त्या ठिकाणी गोळा करण्याचा प्रयत्न केला होता. अहो माणूस घासून आला होता, गुलाल उधळला होता, जाहीर झाला होता, पण गडबड केली. शेवटी ईव्हीएम मशीन असती आणि घात करणारे जर घातच करणार असतील तर ते कशाही करू शकतात. अरे ज्या माणसावर भ्रष्टाचाराचे किंवा ईडी सहित सगळ्यांचे आरोप होते तो माणूस लोक विश्वास ठेवून त्याच माणसाला निवडून देतात, याच्यावरच कोणाचा विश्वास बसणार नाही. हे सगळं तुमच्या विचारशक्तीच्या बाहेरच आहे, विचारशक्तीच्या पुढचं आहे. परंतु उद्धव ठाकरे साहेब, काही मी म्हणा, तुमच्याकडे जी जी लोक आहेत ती जी पक्षातली आणि तुमच्या सोबत जी लोक आहेत ती तुमच्या आघाडीतली, ही सगळी तुमच्यावर प्रामाणिकपणे प्रेम करणारे आणि तुमच्या कामावर विश्वास ठेवणारे लोक आहेत. तुम्ही आज जरी लोकसभेला मॅच घासून हरलेला असला तरी उद्याची विधानसभा ही ताकदीनं जिंकल्याशिवाय कुठलाही महाविकास आघाडीचा मावळा किंवा तुमचा शिवसैनिक हा शांतच बसणार नाही. आणि सगळ्यात महत्वाचं, मंत्रालयावर महाविकास आघाडीचा भगवा फडकल्याशिवाय शांत बसणार नाही असं मला अजिबात वाटत नाही. कारण तो लढणार आहे, तो काम करणार आहे. फक्त समन्वयाची गरज आहे, फक्त संवादाची गरज आहे आणि फक्त सगळ्यांनी एकत्र मिळून सगळ्यांना मान सन्मान देऊन पुढे जाण्याची गरज आहे. आणि परत एकदा सगळ्यांच्या विचारांचं, महाराष्ट्राच्या विचारांचं सरकार येणं गरजेचं आहे. म्हणून गड आला उद्धव ठाकरे साहेब, पण तुमचे खंदे दोन तीन जे सिंह आहेत ते लोकसभेमध्ये मात्र पराभूत झाले, त्याचा वचपा काढावाच लागेल. धन्यवाद. जय शिवराय, जय महाराष्ट्र.